तुला गाडी चालवता येते ना?
हो.
नीट चालव बरं का, पाडशील पिडशील गाडी, मला भीती वाटते आधी.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांना करून वंदन. आई तुळजा भवानीचं घेतलं या ठिकाणी दर्शन. आई जगदंबा ही आमची कुलस्वामिनी आहे, तिचं या ठिकाणी दर्शन घेतलं. त्यानंतर श्री खंडोबाचं दर्शन आपण या ठिकाणी घेतलं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा खरंच इंटरेस्टिंग असणार आहे.
मित्रांनो, कसे आहात? मजेत मजेत असलं पाहिजे. मी तुषार, आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आज आहे सोमवती अमावस्या आणि आज आपण चाललेलो आहोत खंडोबाला. म्हणजे पुण्यामध्ये एक खंडोबाचं ठिकाण आहे, जेजुरीला जायला काही जमलं नाही म्हणून जवळच्या जवळ चाललेलो आहे. आणि आई तुळजाभवानीचं सुद्धा दर्शन घेणार आहे, जे आमची कुलस्वामिनी आहे आणि आमचं कुलदैवत श्री मार्तंड भैरवनाथ म्हणजे श्री खंडोबा यांचंही दर्शन घेण्यासाठी आपण चाललेलो आहोत. तर कशाने जायचं आपण? फोर व्हीलरने जायचं का टू व्हीलरने जायचं? टू व्हीलर सिटीत जायचं आहे,
टू व्हीलर वरती जाऊया.
टू व्हीलर जायचं. ठीक आहे, मग गाडी राहू दे इथंच. चला काढा गाडी. तुला गाडी चालवता येते ना? हा ठीक आहे, नीट चालव, जरा भीती वाटते मला.
कोणाला?
तू गाडी चालवायला लागल्या भीती वाटते.
गाडी चालत.
तुला गाडी चालवता येते ना?
हो.
नीट चालव बरं का, पाडशील पिडशील गाडी, मला भीती वाटते आधी. गाडी दिली हातातून वर करून ठेवाय.
पुण्यामध्ये कोथरूड या परिसरात आल्यानंतर या ठिकाणी मेन चौकामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन तुम्हाला या ठिकाणी होईल. हा भव्य आणि मोठा पुतळा प्रसिद्ध आहे या ठिकाणी, हा चौक प्रसिद्ध आहे. लोक लांब लांबवरनं येतात या ठिकाणी. तर या ठिकाणी महाराजांचं दर्शन तुम्हाला होईल. महाराजांना घालून प्रदक्षिणा.
त्याची काय मजाच काहीतरी वेगळी आहे.
आता आपण चाललेलो आहोत कुलस्वामीला.
आता एरिया जर बघितला ना कोथरूडचा, तर कोथरूड हे पूर्णपणे बदललेलं पाहायला मिळालं. म्हणजे हे मी तुम्हाला जवळजवळ पंधरा वर्षापूर्वीचा काय सांगतो, लेफ्ट मार, लेफ्ट मार, लेफ्ट मार, left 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 मारायचं, left left side. Gangubai non matric ऐसा करणे का नाही. इकडे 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 देवीचं मंदिर आहे तुळजाभवानीचं. बघ किती सुंदर मंदिर आहे का, किती सुंदर मंदिर आहे. कितीला होती? हा
पळू नको इकडे.
नारळ आणि ते येतं ना, घे चल.
हा, हे घ्या पैसे.
आल्यावर दिलं असतं तरी चालते. आई राजा उधे उधे सरानंदीचा उधे उधे बोलत राजा पुरश्री भवानी माता. कसलं भवानी मातेचं मंदिर. बोल तुळजापूर श्री भवानी माता की जय.
पुण्यामधील कोथरूड या परिसरामध्ये डोंगरावरती श्री आई तुळजाभवानीचं हे फार मोठं प्रसिद्ध आणि जागृत मंदिर आहे.
पाया पड इकडं.
या ठिकाणी फार लांब लांबवरनं लोक दर्शनासाठी येतात. नवरात्रामध्ये या ठिकाणी गर्दी ही फार प्रचंड असते. त्याचबरोबर देवीचा जो वार असतो त्या दिवशीसुद्धा या ठिकाणी गर्दी असते. तर आम्ही गर्दी पाहूनच या ठिकाणी आलेलो आहे, म्हणजे गर्दी नसेल तर दर्शन पटकन होतं, म्हणून तो दिवस बघून या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहोत. पण आज सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे श्री खंडोबाला गर्दी जास्त असणार आहे. या ठिकाणी आपण श्री तुळजाभवानीचं दर्शन आधी घेतलं, कारण की ही आपली कुलस्वामिनी आहे आणि श्री खंडोबा हे आपलं कुलदैवत आहे. तर या ठिकाणी देवीचं दर्शन घेतलं, तुम्ही घ्या आणि फार प्रसन्न या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला वाटेल.
ताट काय करू?
या ठिकाणी देवीची पूजा करून घेतली, तिची ओटी भरून घेतली आणि मग त्यानंतर आपण खंडोबाला या ठिकाणाहून जाणार आहोत.
आई ग अंबाबाई तुझी बागल ज्योती, आई राजा उधे उधे सदानंदीचा उधे उधे, बोल तुळजापूर श्री भवानी माता की जय, श्री तुळजा भवानी माता की जय.
पण या देवीचं हे जे मंदिर पाहताल, या मंदिराचा आजूबाजूचा परिसर पाहताल तर तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर फार करमून जाईल, कारण की ही जी देवी आहे ही डोंगरावरती आहे आणि डोंगरावरनं आजूबाजूचा परिसर हा फार सुंदर दिसतो. त्यामुळे या ठिकाणी लोकं आवर्जून दर्शनासाठी येतात आणि देवीचं दर्शन घेऊन जातात.
हर हर निर्गुण. ते ठेव ना ओटी देवीच्या पायापाशी.
या मंदिराच्या आजूबाजूचा सुद्धा परिसर पाहताल, मंदिराच्या बॅक साईडनी सुद्धा अतिशय सुंदर वेगवेगळ्या पद्धतीचे देवीचे जे काय अवतार झालेले आहेत, त्यांच्या प्रतिछाया आहेत, त्यासुद्धा आपण पाहणार आहोत.
देवीच्या ए दीदी तुला दे हे लाव देवीचं. आई आशीर्वाद राहू दे आई जगदंबा. ते देवीचं हळद कुंकू म्हणजे किती पॉवरफुल आहे राव.
या ठिकाणी ही देवीची ओटी सर्वात प्रथम भरून घेतली आणि ही ओटी भरून घेतल्यानंतर या ठिकाणी देवीचं आपण दर्शन घेत आहोत.
इकडे बघ. महाकाली शंभो महाकालेश्वर श्रीपाद. ठेव. आई अंबाबाईचा, हा देवीच्या पायावर ठेव. आई अंबाबाईचा महाकामेश्वरीचा जय माता, जय जगदंबा, जय तुळजा, जय अंबिका माता.
मित्रांनो, हे मंदिर एवढं सुंदर आहे की या मंदिराचा परिसर सुंदर तर आहेच, पण या मंदिराच्या पाठीमागे गेल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल या मंदिराच्या भिंतीवरती देवीच्या नऊ रूपांचं अतिशय सुंदर पद्धतीने दर्शन होईल. जसं की शैलपुत्री आहे, त्याच्यानंतर पुढे जाताल तर ब्रह्मचारिणी आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी येताल तर मा चंद्रघंटा, या ठिकाणी मा चंद्रघंटेचं दर्शन होईल. त्यानंतर मा कुष्मांडा या ठिकाणी आहे. तर देवीच्या विविध नवरूपांचं दर्शन होतं. नवरात्रीमध्ये या ठिकाणी प्रचंड गर्दी असते. म्हणजे आज आम्हाला ज्या सोप्या पद्धतीने दर्शन झालंय ते एवढं सोपं नाही, एवढी लांब लचक लाईन असते. तर या ठिकाणी लोकं फार लांब लांबवरनं दर्शनासाठी येतात, कारण हे मंदिर जागृत आहे.
तर ही तुळजाभवानी माता आहे आणि ज्यांना कुलस्वामिनी आहे आई तुळजाभवानी ते आवर्जून या ठिकाणी दर्शनाला येतात. तर या ठिकाणी आम्ही आज दर्शन घेतलं आणि देवीच्या नवरूपांचं सुद्धा या ठिकाणी आम्हाला दर्शन झाल्यासारखं आहे. तर या ठिकाणी मा कात्यायनी आहे, त्यानंतर या ठिकाणी मा कालरात्री आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी मा महागौरी आहे, त्यानंतर या ठिकाणी मा सिद्धिदात्री आहे. तर देवीच्या विविध रूपांचं दर्शन होतं. या ठिकाणी गौमुख आहे देवीचं. तर अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे, मोठं आणि प्रशस्त आहे, हवेशीर आहे आणि पुण्यामधील कोथरूडमधील डोंगरावरती देवी बसलेली आहे. एम आय टी कॉलेजच्या जवळ आहे. तर तुम्ही सुद्धा या आवर्जून या ठिकाणी आई जगदंबेचं दर्शन घ्या आणि आत्मिक शांतता लाभून घ्या.
आई भगवती. मित्रांनो, कोथरूड कोथरूड एरियामध्ये म्हणजे मोरे विद्यालयाच्या जवळपास डोंगरावरची आई तुळजा भवानी आहे. या ठिकाणी लोक फार लांब लांबवरून दर्शनासाठी येतात आणि हे फार जागृत मंदिर आहे. या ठिकाणी आज आम्ही दोघांनी जोडीने दर्शन घेतलं. तुम्ही या ठिकाणी आवर्जून दर्शनासाठी या. देवीचं हे फार पवित्र ठिकाण आहे आणि फार जागृत ठिकाणी आहे. या ठिकाणी आल्यानंतर भक्तांच्या ज्या इच्छा असतात, मनोकामना असतात, त्या निश्चितच पूर्ण होतात. या ठिकाणी दर्शन घ्या आणि आत्मिक शांतता लाभून घ्या. आई राजा उधे उदे सरंदीचा उधे उदे बोल तुळजापूर श्री भवानी माता की जय. जय कुलस्वामिनी.
या ठिकाणी बहुतेक शीतळा मातेचं मंदिर आहे. ही शीतळाई देवी आहे. अ, विचारल्यानंतर तिथल्या एका माणसाने सांगितलं. तर समोर देवटी आहे, होम असतो देवीचा मोठा या ठिकाणी. आता आपण चाललेलो आहोत श्री खंडेरायांचं दर्शन घेण्यासाठी. सध्या आपण या ठिकाणी एस एन डी टी कॉलेजपासून सरळ चाललेलो आहोत खाली. तर अ, सिटीमध्ये जायचं आहे म्हणून या ठिकाणी आज फोर व्हीलर आणली नाही, कारण जर फोर व्हीलर आणली असती तेवढ्या सोप्या पद्धतीने जाता आलं नसतं, कारण सिटीत गेल्यानंतर गर्दी प्रचंड असते. या ठिकाणी तुम्हाला हे सारसबागेच्या शेजारी श्री खंडेरायांचं दर्शन होईल. श्री खंडोबा मंदिर आहे जे फार मोठं आणि जागृत आहे. ज्यांना जेजुरीला जायला जमत नाही ती लोकं या ठिकाणी येतात आणि श्री खंडेरायांचं दर्शन घेतात. तर या ठिकाणी फटाफट आपण पूजेचं सामान घ्यायचं आहे खंडोबासाठी आणि भंडारा घेऊया, भंडाऱ्याची वाटी घेऊया, नारळ घेऊया, थोडीशी फुलं घेऊया आणि छान पद्धतीने या ठिकाणी देवाची आपण पूजा करूया.
भंडाऱ्याचं काय वाटी आहे का काय? खंडोबाला आपल्याला आहे का नाही? कितीला आहे हो ते? कितीला आहे?
आज नेमकी समोवती अमावस्या असल्यामुळे या ठिकाणी गर्दीसुद्धा चांगलीच आहे आणि जेजुरीला गर्दी मात्र प्रचंड असते आजच्या दिवशी.
साठला आहे का? घ्या एक घ्या देवाला.
तर या ठिकाणी गर्दी जरा व्यवस्थित आहे की जेणेकरून आपल्याला दर्शन पटकन होऊ शकतं. आणि रोड टच हे मंदिर आहे, म्हणजे स्वारगेटला जाण्याआधी जो चौक लागतो समोर महालक्ष्मीचं मंदिरसुद्धा आहे, फार सुंदर आहे ते सुद्धा.
आल्या पैसे ते चालेल ना? तिथं बूट काढ.
आणि गणपतीचं मंदिरसुद्धा सारसबागेतील जे मोठं आहे, प्रसिद्ध आहे, बऱ्याचशा लोकांना माहीत असेल.
चल बाळा, तिथं चप्पल काढ. चप्पल इथे काढ.
आणि या ठिकाणी श्री खंडोबाचं मंदिर आहे, तर ते सुद्धा फार सुंदर मंदिर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. खंडोबाची मूर्ती एवढी सुंदर आहे की आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसेलच.
गणपती बाप्पा मल्हार सदानंदाचा खंडोबा
तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आतमध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम आपण पाय धुवून घेणार आहोत. या ठिकाणी पाय धुण्यासाठी आहे, बाहेर तुम्ही चपला वगैरे काढू शकता.
आनंदाचा, सदानंदाचा. पाय धुवा लागतो ना.
आणि असं छान असं सुंदर असं रोडटच मंदिर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला फटाफट आपण या ठिकाणी पाय धुवून घेऊया आणि पाय धुवून आपण श्री खंडोबाचं दर्शन घेऊया.
दीदी पाय धु, पाय स्वच्छ. शिव मातंड. चल चल दीदी.
या ठिकाणी तुम्हाला श्री म्हसोबाचं ठाणं लागेल. श्री म्हसोबाचं मंदिर आहे. या ठिकाणी म्हसोबाचं दर्शन घेऊनच पुढे जायचं आहे, कारण म्हसोबा हा राखणदार असतो देवाचा. तर या ठिकाणी पहिलं दर्शन घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्यानंतर समोर या ठिकाणी महादेवाचं सुंदर असं एक छोटंसं मंदिर आहे.
हर हर महा
बाहेर नंदी आहे, समोर छोटंसं सुंदर असं शिवलिंग आहे आणि आतमध्ये श्री खंडोबाचं मोठं मंदिर आहे आणि त्यासमोर सुद्धा फार मोठं शिवलिंग आहे.
देवाचा प्रसाद आहे. हे लाईन आहे
आतमध्ये मोठं शिवलिंग आहे. या ठिकाणी आता लाईन आहे, आपण लाईनीमध्ये दर्शन घेऊया.
खंडोबा
आणि विशेष म्हणजे या खंडोबाच्या मंदिराच्या समोर दोन शिवलिंग आहेत. ते मला आता तुम्हाला दाखवता येणार नाही, कारण गर्दी भरपूर आहे, आतमध्ये जाऊन देणार नाही. पण ज्यावेळेस तुम्ही दर्शनासाठी येताल त्या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी दर्शन घ्या श्री खंडोबाचं आणि तुम्हाला निश्चितच हे मंदिर आवडेल. या ठिकाणी पाहताल तर देवाचा घोडा आहे आणि समोर देवाची देवटी असते. या ठिकाणी देवाच्या घोड्याच्या कानामध्ये काहीतरी सांगितलं जाते, ज्याच्या त्याच्या इच्छा असतील त्या बोलत असतील.
देवाचा घोडा आहे का ना तर ते जेजुरीवाणीच केले होते ना.
नंदीच्या कानामध्ये सुद्धा बोलतात. मनातली जी काही इच्छा असेल ती नंदीच्या कानात बोलल्याने श्री महादेवांपर्यंत पोहोचते असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी पाहताल तर आम्ही दोघंही जोडीने श्री खंडोबाचं, श्री खंडेरायांचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत.
त्यात
तर या ठिकाणी देवाची ड्युटी आहे, या ड्युटीमध्ये तेल टाकायचं आहे.
हे वरच्या ड्युटी इथून वरती जाईल का हात तुझा? वाटलं का? देवाची ड्युटी असते. खंडोबाच्या
यशो
जय खंडोबा की जय.
हा भंडारा हवा, नारळ ठेवा, थोडासा भंडारा हवा, वाटी ठेवा तिथे.
तिथं प्रसाद घे थोडासा, प्रसाद खाऊ, प्रसाद खाऊन घेऊ. या प्रसाद घेऊ. एक घे बाळा, एक खाऊ आपण इथंच, एक इथंच खाऊ आणि घेऊन एकच घे बाळा, एक खाऊ ये बस.
मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही कुठल्याही तीर्थक्षेत्री जा, देवाच्या ठिकाणी जा, ज्यावेळेस त्या ठिकाणी प्रसाद असेल तर तो आवर्जून घ्या, कारण त्या प्रसादामध्ये एवढी ऊर्जा असते, देवाचा आशीर्वाद असतो, तो तुम्हाला लाभतो.
छान आहे प्रसाद, छान आहे.
आणि या ठिकाणी श्री खंडोबाचं दर्शन घेतल्यानंतर प्रत्येकाची उत्कंठा निश्चितच होणार या देवाला भेटण्याची. अतिशय सुंदर अशी खंडोबाची मूर्ती आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर मन अक्षरशः भारावून जातं. देवाच्या मूर्तीकडे तुम्ही एकटक वाहत राहताल, कारण खरंच खूप सुंदर श्री खंडेरायांची मूर्ती आहे. लोकं पाहताल तर लाईनीत उभे आहेत. या ठिकाणाहून पाहताल खाली शिवलिंग आहे, दोन शिवलिंग आहेत, तुम्हाला खाली पाहायला मिळतील. ज्यावेळेस दर्शनासाठी येताल त्यावेळेस तुम्ही निश्चित या ठिकाणी पहा. तर गर्दी असल्यामुळे काय आपल्याला आतमध्ये जाता आलेलं नाहीये, तर आवर्जून या ठिकाणी दर्शन घ्या. आमचं दर्शन आज श्री खंडेरायांच्या आशीर्वादाने, आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने पूर्ण झालेलं आहे.
चला झालं आता.
आज सोमवती अमावस्या आणि या सोमवती अमावस्याला श्री खंडोबाचं दर्शन झालं, कुलस्वामीचं दर्शन झालं, मन भरून आलं. तर चला मित्रांनो, आता आपण कूच करणार आहोत घराच्या साईडला. या ठिकाणी आज सोमवती अमावस्येच्या दिवशी आपलं आई कुलस्वामीचं दर्शन झालं आणि त्यानंतर श्री खंडेरायांचं दर्शन झालं, मन तृप्त झालं. आता आपण चाललेलो आहोत घरी.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा आपला हा ब्लॉग संपला. आज सोमवती अमावस्या निमित्त श्री खंडेरायांचं आणि आई तुळजाभवानीचं दोन्ही कुलदेवाचं कुलदेवीचं दर्शन आम्हाला झालं. तुम्हीही दर्शन घेतलं असेल, ज्यांनी घेतलं नसेल त्यांनी आवर्जून घ्या. आणि या ठिकाणी स्वारगेटला या ठिकाणी हे जे श्री खंडोबाचं मंदिर आहे फार जागृत आहे, प्रसिद्ध आहे. फार लांब लांबवरून लोक या ठिकाणी सुद्धा येतात. तर आम्ही या ठिकाणी आलो कारण जेजुरीला जाणं शक्य झालं नाही, म्हणून या ठिकाणी जवळच्या जवळ भगवंताचं दर्शन घेतलं. श्री खंडेरायाच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित हो, तुमचंही तुमच्या घराचं कल्याण हो, तुम्हालाही सुख शांती लाभो आणि आम्हालाही सुख शांती लाभो. तर असा आजचा हा ब्लॉग आपला कंप्लीट झाला. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.
Good bye.
Yelkot Yelkot, जय मल्हार.
जय मल्हार, सदानंदीचा
नंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार.
जय मल्हार.